नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत सीपी टँक परिसरामध्ये. व्ही पी रोडपासून काहीच अंतरावरती हा परिसर आहे. इकडे अ, भुलेश्वर नाका आहे आणि भुलेश्वर नाक्यावरचं हे एक मी डम्पिंग ग्राउंड तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, हा कचरा इथे पडलेला असतो. अ, हे इकडे वेटिंगला आहेत, हाऊस गल्ली आहे आणि अ, वेटिंगला आहेत, ल लघुशंकेला थांबलेले, तर खरकटं टाकलं आहे. त्यानंतर अ, हा कंदील ठेवला आहे. इकडे भांडणं चालू आहेत असो, पण हा भुलेश्वरकडे जाणारा रस्ता डावीकडे, उजवीकडे जाणारा ठाकूरद्वार नाका आणि या डम्पिंग ग्राउंडवरती आज दिवाळीला शुभेच्छा दिलेल्या भाजपाने तो कंदील ठेवलेला आहे, म्हणजे तो टाकलेला आहे कचऱ्यामध्ये. हे बघा, हे कचरा आहे सगळा आणि कचऱ्यामध्ये हा कंदील ठेवला आहे. ह्याच्यावरती अ, नरेंद्र मोदी साहेब आहेत, पंतप्रधान अमित शहा साहेब आहेत, गृहमंत्री जे पी नड्डा साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अमीन पटेल आहेत, सॉरी माफ करा, अमित साटम आहेत, अ, अतुल शाह आहेत, जे के अ, दक्षिण मुंबईत जुना खेतवाडी मतदारसंघ होता, त्या मतदारसंघाचे माजी आमदार. त्यानंतर अ, बलाढ्य असे मानले जाणारे मोठे पुढारी मंगलप्रभात लोढा आहेत. हे बघा, ते बिल्डर आहेत पेशाने, बिल्डिंग वगैरे बांधतात आणि कोट्यवधींच्या भावामध्ये विकतात ते मुंबईमध्ये. आणि बघा हा कचरा, अ, ही हाऊस गल्ली आहे. इथे साईबाबा आणि गणपतीची छान लादी लावली आहे, परंतु इथे या हाऊस गल्लीमध्ये मस्त लघुशंका करणारे अ, मंडळी पण आहेत. तर अ, ही आहे आमची मुंबई. स्वच्छ भारत अभियान जोरात चालू आहे. पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्या बी जे पीने आज छान कमालच केली नाही का? बघा कशा अवस्थेत आहे कंदील. मस्त डम्पिंग ग्राउंडवरती या खरकटा अन्न हा कचरा याच्यावरती ठेवले. आणि ते जे अतुल शाह आहेत माजी आमदार, नंतर नगरसेवकही राहिले, एका मताने निवडून आलेले बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत, आणि ते मस्त छान स्मित हास्य करतायत. हे आहेत माजी आमदार, माजी नगरसेवक आणि आता ते भाजपा महाराष्ट्राचे प्रवक्ते आहेत. तर मंडळी, तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद.